बघा मित्रांनो, काल गावावरून आलो, काल इतकं दमलो, जेवण पण शॉर्टकट शॉर्टकट झाला आणि जे झोपलो तर सकाळी 10लाच. हाय ना तनू? मामाने गिफ्ट दिलंय बघा, हेडफोन आहे. तनू तर काय आता हेडफोन घालून अभ्यास करते, लिहिते काय ABCD आणि मोबाईलला ऐकते तारक मंत्र. हाय ना तनू? तारक मंत्र ऐकते बघा. कान आहे तिचा छोटा म्हणून ते कानात बसत नाही, सारखं पडतंय आणि एकदम स्थिर आहे, जसं की लईच हे. मला म्हणते तो वापर, नको वापरतोच. हे बघा, हे तेच हेडफोनचा बॉक्स आहे.
चपाती तुम्हाला येते ना?
मामाने हे ब्लूटूथ दिलंय मला. ब्लूटूथ आहे, लई चांगली क्वालिटीचा आहे. आणि तनूला हेडफोन दिलाय, हेडफोन पण लय चांगला आहे. हाय ना तनू? हे बघा मित्रांनो, अभ्यास गेला
<laughs> तनिष्काला तर अभ्यास करायचा लई कंटाळा.
आणि मोबाईल घेऊन कानात लावलेत हेडफोन. आहे ना तन्या?
हेडफोन लावले त्यांनी.
बघा काय म्हणते इशाऱ्याने, मी हे करते.
तर मित्रांनो,
इथं आमचा मम्मीचा चालू आहे स्वयंपाक.
स्वयंपाक चालू आहे मित्रांनो. मी कुकर लावला, भात झालाय आणि इथे भाजी गरम करायला तव्यावर.
भात बघा किती फुगलाय.
फुगतोच भात.
तव्यावर भाजी काय?
भात जसा व्हेज भाजी आहे, व्हेज व्हेज
आपण व्हेजच खातो मम्मी, मग व्हेजच असणार.
मिक्स भाजी.
बर, अजून काय काय?
अजून चपाती है, दाल है, चावल है, रोटी है और क्या रहेगा, सब कुछ है.
त्या दोन डब्यात काय आहे तिथं?
भाजी आहे, भाजी टमाटोची चटणी आपली सकाळची उरलेली.
अरे वा, ती मीच खाणार.
खा बाबा खा, तुला आवडली तर खा, आम्ही कुठं नाही
हे काय तेल सांडलं एवढं?
पाणी आहे.
हा नशीब, नाही तर तेवढं तेल किती महाग गेलं असतं.
तेल कशाला सांडायला लागली बाबा मी. पप्पानी गॅस पण बंद नाही केला.
बघा, आपण स्वयंपाक तर तू करत होती.
मी बाहेर गेलती जरा 2 मिनिटं, मैत्रीण आलती म्हणून. पप्पांना सांगितलं गॅस बंद करा. आता मित्रांनो ही आहे भाजी पनीरची.
पनीर, मसाला पनीर,
तर मी आता मी ही गरम करून घेते.
गरमागरम मसालेदार झन्नाटेदार पनीर.
हा तर चला,
थंड्या कढईत भाजी गरम करते मम्मी.
चला या पनीर खायला. बघा हॉटेलमधली भाजी आहे, पनीरचे तुकडे बघा कसले छोटे पनीर, लई मोठे मोठे केले.
किती मोठे आहेत, पण चपटे आहेत. असं वाटतंय की दाबलेत कोणीतरी त्या पनीरचे पीसेस.
चालते.
तर चला मित्रांनो,
ये उठा, नहीं चला वो बंद कर दूं मैं.
बघा तनिष्काला
बच्ची ये उठा पहिले.
बघा आमच्या तनिष्का
पप्पा आता खवळत आहे.
उठ.
ती काय करते, अभ्यास करत नाही, नुसतं एका वस्तूच्या मागे लागली ना.
उठी की आहे.
राहू द्या, तिला ओरडून काय फायदा नाही आहे. हे बघा मित्रांनो, आम्ही बसलो आज जेवायला लवकर, 9 वाजले आणि लवकर बसलो जेवायला, नाही तर नेहमी आमचा 9:30 9:45, कधी कधी 10 होतात.
9:30.
आज तनूचे पप्पा आले म्हणून सगळेजण जेवायला बसलो आम्ही.
तर बघा, आमची तनिष्का पण बसली. अभ्यास तर केला नाही. होय, या जेवायला म्हणा.
मोबाईल बघत जेवतोय.
या जेवायला म्हणा.
माझ्या ताटात जागाच नाही ठेवली मित्रांनो मम्मीने.
आज वरण होतं, भात होतं. मी तनिष्का हिमांशूला दिलंच नाही. ह्याचा भात आहे. आमच्या हिमांशूला भात खूप आवडतो.
आणि मम्मीचं ताट इतकं मोठं आहे, त्यात बघ लयच जागा आहे.
मी नुसती भाजी आणि चपाती घेते, बाकी काही घेत नाही आहे. मला जास्ती आहे ना.
परवा मम्मी आम्हाला म्हणत होती हातात घेऊन खाते, आज मम्मीच हातात घेऊन खाते चपाती.
नाही नाही, हातात नाही घेणार मी, चपाती ठेवणार आहे इथे. ही पण आहे पत्तरवाळी, ही कशाला आहे, ह्याच्यात घेते मित्रांनो मी.
घ्या घ्या.
तर चला मित्रांनो, या तुम्ही पण जेवायला.
तुला फील येईल आपण कुठेतरी कार्यक्रमात बसलोय जेवायला.
हा, कॅप्सिकम आणि पनीर मिक्स भाजी आहे.
मसाला पनीर म्हणता येईल.
न मसाला नाही म्हणता येत, कॅप्सिकम.
कॅप्सिकम पनीर.
ओके.
नवीन नाव.
चला तर मित्रांनो, कमेंट्स करा, भाजी कशी आहे, कशी झाली, कशी नाही, तसं आम्हाला सांगा.
भाजी तर तिखट दिसते लईच.
नाही, टमॅटोची ग्रेव्ही आहे, काय तिखट नाही, तो कलर आला.
ग्रेव्हीचा कलर आहे वय.
हा.
एकच नंबर. ही काय?
एकच नंबर. आमच्या हिमांशीला ही मिक्स भाजी आहे, व्हेज.
तोंडी लावायला दिली का ती?
तोंडी लावा, हाताला लावा. <laughs> चला तर मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक करा,
कारण ती दिली एवढीशीच. चेक करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.